नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये प्रत्येक पित्याला आपल्या मुलीविषयी खूप काळजी राहते किंवा हिच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी आपण काही नाही आवश्यक आहे. म्हणून आपण पूर्वपार पद्धतीमध्ये काय करतो, एकतर एल आय सीमध्ये गुंतवणूक करणे, पोस्टाच्या बचत खात्यामध्ये गुंतवणूक करणे, आता सध्या ज्या बँकांच्या किंवा पोस्टाच्या सुकन्या योजना आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करणे आणि शेअर बाजार, इक्विटी फंड्स याच्यामध्ये गुंतवणूक करणे. या सगळ्या परंपरागत गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये आपल्याला मिळणारा परतावा हा खूप कमी प्रमाणात आहे आणि त्याच्यामध्ये मुख्य अडचण कशी, ही गुंतवणूक आपल्या डोळ्याच्या समोर नसते. दुसरं, दर महिन्याला, दर वर्षाला काही प्रमाणात आपल्याला रक्कम नेहमी या योजनामध्ये गुंतवत राहावं लागतं आणि काही अडचणीमुळे जर आपलं गुंतवणूक करणं थांबलं तर आपल्याला अपेक्षित असणारा काही फायदा मिळत नाही. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि आपल्या मुलीच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी व इतर तिच्या पुढील भविष्यातल्या अडचणी सोडवण्यासाठी जी काय आपल्याला आर्थिक तरतूद करायची आहे त्यासाठी महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघानं CHANDANKANYA ही एक सुंदर योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये जी आपण चंदनाची वीस झाडं लावणार आहोत त्या वीस झाडाचं तुम्ही चंदनाच्या बाबतीत जर पाहिलं, भारतामध्ये सोन्या इतकंच चंदनाला महत्त्व आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारतातील चंदनाचा सुगंध आणि तेलाची सर्वोत्कृष्ट क्वालिटीमुळं खूप मागणी असते. या गोष्टीचाच विचार करून आपण जेव्हा CHANDANKANYA योजनेअंतर्गत वीस झाडांची लागवड करतो तेव्हा झाडं आपल्या डोळ्यासमोर वाढतात. सुरुवातीला आपल्याला ह्या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी मग याचा लागवड खर्च हा कमी आहे. त्याचबरोबर आपण जी गुंतवणूक करतोय, जी झाडं लावतोय ती तुमच्या नजरेसमोर राहणार आहेत, म्हणजे त्याची वाढ तुम्हाला प्रत्यक्ष पाहता येईल, ती झाडं तुमच्या ताब्यात राहतात आणि त्याची तोडणी जेव्हा तुम्ही बारा वर्षांतर करचाल तेव्हा तुमच्या मुलीसा मुलीच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी तुम्हाला पंधरा ते वीस लाख रुपयाचं निव्वळ उत्पन्न मिळणार आहे. त्याच्यामुळे या योजनेचा फायदा आपण जास्तीत जास्त घेतला पाहिजे. या योजनेमध्ये तुम्हाला फक्त एक वेळेशी गुंतवणूक करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी चंदनाचे वीस झाडं मिळतात व याचे फायदे जर पाहिले आपण तर CHANDANKANYA योजनेमध्ये आपला महाराष्ट्र चंदन उत्पादक संघ तुम्हाला चंदनाचे वीस झाडं मोफत देतो. त्याचबरोबर ती झाडं कशी लावायची याचं संपूर्ण शास्त्रोक्त माहिती, मार्गदर्शन हे तुम्हाला मोफत मिळतं. त्याच्यानंतर लागवडीनंतर एक वर्षानंतर या झाडांची आपल्याला सात बाऱ्यावरती नोंद घ्यावी लागते. तर या नोंद घेण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे त्याच्याविषयी तुम्हाला मार्गदर्शन चंदन उत्पादक शेतकरी संघाकडून मोफत मिळणार आहे. त्याच्या पुढचा टप्पा, जेव्हा आपली झाडं तोडायला येतील बारा वर्षांतर, तेव्हा त्या झाडांची आपल्याला फॉरेस्ट विभागाकडून तोडणी व वाहतूक परवाना काढावा लागतो. त्याच्या कागदपत्रासाठीही आपल्याला चंदन उत्पादक संघाकडून संपूर्ण कायदेशीर मदत मोफत मिळणार आहे.
या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण जेव्हा चंदनाची झाडं तोडूत तेव्हा या सर्व झाडांची खरेदी, चंदनाच्या गाभ्याची क्वालिटी तपासून आंतरराष्ट्रीय बाजारातील जो काही सर्वोच्च बाजारभाव असेल तो तुम्हाला चंदन उत्पादक शेतकरी संघाकडून मिळणार आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला मुलीचे आधार कार्ड जर काढलेले असेल तर त्या आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, वडिलांच्या आधार कार्डची झेरॉक्स कॉपी आणि ज्या ठिकाणी तुम्ही लागवड करणार आहोत त्या शेताच्या सात बारा आठची झेरॉक्स कॉपी लागवड झाल्यानंतर आपल्याला लागणार आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये तुम्हाला सम्मिलित होण्यासाठी आपल्याला CHANDANKANYA योजनेचा फॉर्म भरून द्यायचा आहे. CHANDANKANYA योजना फॉर्म भरणे आता खूपच सोपे झाले आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघाचा मोबाईल क्रमांक सत्तर अडोतीस चौवेचाळीस तेहतीस तेहतीस हा तुम्हाला महाराष्ट्र sandalwood यामध्ये स्टोअर करायचा आहे. यानंतर तुम्हाला नावनोंदणीसाठी व्हॉट्सअपहून तुमचे नाव, जिल्हा याची माहिती पाठवायची आहे. ही माहिती आम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून एक मेसेज येईल, ज्यामध्ये तुम्हाला CHANDANKANYA फॉर्म भर भरण्यासाठी मोबाईल ॲपची लिंक पाठवण्यात येईल. त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करून आपले मोबाईल ॲप डाउनलोड करता येईल, ज्यातून तुम्हाला CHANDANKANYA योजनेचा फॉर्म भरता येईल. महाराष्ट्र चंदन उत्पादक शेतकरी संघाने जे CHANDANKANYA ॲप बनवलेलं आहे त्याच्यामध्ये चंदन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी संपूर्ण तांत्रिक माहिती वेळोवेळी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर CHANDANKANYA योजनेचा फॉर्म ही त्यामध्ये भरता येईल. CHANDANKANYA योजनेच्या या ॲपमध्ये तुम्हाला तुमची नाव नोंदणी करायची आहे. या नाव नोंदणीसाठी तुम्हाला तुमचा जिल्हा, तुमच्या तालुक्याचे नाव, गावचे नाव, त्याचबरोबर तुमचे संपूर्ण नाव, तुमचा मोबाईल क्रमांक व ईमेल I D असेल तर ईमेल I D नमूद करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला लक्षात राहील असा एक पासवर्डही टाकायचा आहे, ज्याच्या जागी तुमचा मोबाईल क्रमांक व पासवर्ड याचा वापर करून तुम्हाला त्या ॲपमध्ये लॉग इन करता येईल. ॲपमध्ये एकदा तुम्ही लॉग इन केले, CHANDANKANYA ॲपमध्ये तुम्हाला प्रोफाईल, CHANDANKANYA नोंदणी, माझे अर्ज, व्हिडिओज, कागदपत्रे असे वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन्स दिसतील. त्याच्यामध्ये कागदपत्र या ऑप्शनमध्ये तुम्हाला आपल्या संस्थेची संपूर्ण माहिती, चंदन लागवड माहिती, CHANDANKANYA योजनेची सविस्तर माहिती, त्याचबरोबर इतर आवश्यक तांत्रिक माहितीचे पी डी एफ फाईल्स आपण अपलोड करतो, ते तुम्हाला केव्हाही डाउनलोड करून पाहता येतील. त्याचबरोबर तुम्हाला CHANDANKANYA योजनेचा फॉर्म भरण्यासाठी CHANDANKANYA योजना अर्ज याच्यावरती क्लिक करून CHANDANKANYA योजनेचा अर्ज पूर्ण करण्यासाठी तुमच्या मुलीच्या आईचे नाव, तुमचे संपूर्ण नाव, त्याचबरोबर तुमचा जिल्हा, तालुका व गावचे नाव व तुमचा मोबाईल क्रमांक या सर्व गोष्टी नमूद करायच्या आहे. योजना पुरस्काराच्या ठिकाणी शेत ज्यांच्या नावावर आहे, म्हणजे मुलीचे आजोबा, मुलीचे वडील किंवा इतर व्यक्ती, त्यांचं नाव नमूद करायचं आहे.
त्यानंतर तुमच्या मुलीचे नाव, जन्मतारीख व तुम्हाला CHANDANKANYA योजनेमध्ये लावायच्या झाडांची संख्या वीस, चाळीस, साठ अशा प्रमाणामध्ये तुम्हाला निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म हा पूर्ण होतो. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या दुसऱ्या मुलीचेही नाव जर नोंदवायचे असेल ते असेल तर वाढवा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला अशाच पद्धतीने दुसऱ्या मुलीचे नाव, जन्मतारीख, लागवड करायच्या झाडांची संख्या ही तुम्हाला नमूद करता येईल. त्यानंतर तुम्हाला मला नियम आणि अटी मान्य आहेत याच्यावरती क्लिक करून सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या CHANDANKANYA योजनेचे पेमेंट ऑनलाईन करण्याचा ऑप्शन ओपन होईल. त्याचबरोबर तुम्हाला नंतर ही तो फॉर्म पाहण्यासाठी माझे अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा अर्ज पाहता येईल.